नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या आयुष्यामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहे आज सिटीच्या ठिकाणी आणि आता सध्याला आहे हॉस्पिटलपाशी. आपण चाललेलो आहे हॉस्पिटलमध्ये. हा तुम्हाला नजारा दिसत आहे, इथंच पाठीमागं हॉस्पिटल आहे मित्रांनो आणि आपण चाललेलो आहे हॉस्पिटलमध्ये. चला तर जाऊया मग हॉस्पिटलमध्ये आणि आपला नंबर आलेला आहे का नाही ते चेक करूया. तुम्हाला दिसत आहे पाठीमागं हॉस्पिटल आहे. ठीक आहे, तर चाललेलो आहे आपण आतमध्ये. मित्रांनो, हॉस्पिटलमधून बाहेर आलेलो आहे आणि आता आलेलो आहे तालुक्याच्या ठिकाणी आणि तुम्हाला दिसत आहे तालुक्याचा नजारा. इथं थांबलेलो आहे ज्यूस सेंटरवर, थोडासा ज्यूस घ्यावा म्हटलं, उन्हाळ्याचे दिवस आहे तर त्रास होतो लय. ठीक आहे, इथं सांगितलेलं आहे चिकूचा ज्यूस. मित्रांनो, थांबलेलो आहे हायवेला, तुम्हाला दिसत आहे हायवे आणि हायवेला थांबलेलो आहे आपण इथं. चला तर जाऊया, थोडा वेळ थांबलो होतो. लागलेला आहे कॅनल, तुम्हाला दिसत आहे आणि चाललेला आहे रस्ता. चला तर मग मित्रांनो, आलेलो आहे चौकामध्ये आणि ते आहे किराणा दुकान, दिसत आहे तुम्हाला. थांबलेले आहेत शेठ. प्रतिष्ठित मंडळी गावातली बसलेली आहे तिथं, तुम्हाला दिसत आहे. चला तर मग जाऊया. साडीच्या साडीच्या अशा ही छोटी छोटी मुलं आहेत. कसलं बाळ दिसतंय. बाळ हाय करतंय, हे करतंय बाळ, हे कर नाही कारण हाय, हा हाय करतंय बाळ, गोड दिसतंय बाळ. चला तर जाऊया मग आपण. आहे चौक, चौक एरिया दिसत आहे तुम्हाला. मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे घरी आणि आता आलेलो आहे शेतामध्ये, रानामध्ये आणि हॉस्पिटलला गेलो होतो बाहेर सिटीमध्ये घरच्यांना घेऊन. ठीक आहे. आणि मित्रांनो, मी चाललेलो आहे आता रानात आणि रानामध्ये आलेला आहे ट्रॅक्टर. ती तिकडं दिसत आहे तुम्हाला धुरळा, धूळ उडवतोय. म्हणजे सध्याला तो काय करतोय, रान रोटरत आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. ट्रॅक्टर यायला लागलेला आहे इकडंच, रोटर जोडलेला आहे त्यांनी आणि रान रोटर तुम्हाला दिसत आहे. चला तर आपण जाऊया रोटर पाशी.
मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे रोटर आणि तुम्ही रोटर बघू शकता. ए, चालू करा. तुम्हाला दिसत आहे रोटर. तर हे असं आहे रोटर. ओके, तर हे रान रोटर आहे आणि रोटरच आहे, तुम्हाला दिसत आहे रोटर आहे. मित्रांनो, आलेला आहे रोटर तयार आणि ट्रॅक्टर आता दिसत आहे तुम्हाला. किती धूळ आणि किती धुरळा उडतोय तुम्हाला दिसत आहे. तर त्या ड्रायव्हरनं बांधलेलं आहे तोंड, तोंडाला जोरात बांधलेला आहे आणि धूळ वगैरे जाऊ नये म्हणून. आणि तुम्हाला पाठीमाग दिसत आहे रान रोटरलेलं आहे. अशा पद्धतीची म्हणजे रोटरनी होत असते. तुम्हाला पाहिजे असेल तर माती पूर्ण लहान मातीचा आहे, म्हणजे अशी पावडर तयार झाली मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. नुसती ओरिजिनल माती तयार केली ते. तर अशी आहे मेहनत आणि दिसत आहे तुम्हाला. आणि ट्रॅक्टर आलेला आहे, येत आहे ट्रॅक्टर. रोटर चालू आहे मित्रांनो. तर चला तर मग मित्रांनो, आपण वाईस पाणी वगैरे घेऊ, काहीतरी घेऊ हं. आणि मित्रांनो, थांबलेला आहे ट्रॅक्टर, दिसत आहे तुम्हाला. आम्ही बसलेलो आहे सावलीला आणि हे आहे झाड आणि चिकू झाड आहे मित्रांनो. आणि ट्रॅक्टर दिसना गेला मित्रांनो. ट्रॅक्टरला काय झालं तर दिसायला लागलेला आहे ट्रॅक्टर, तिथं लपलेला दिसतोय ट्रॅक्टर. आणि ट्रॅक्टरचा थोडासा नॉर्मल घोटाळा काहीतरी झाला होता, ते चेक केला आणि चालू झालेला आहे ट्रॅक्टर आता. आणि मी बसत आहे सावलीला. मित्रांनो, उन्हाळ्याचा दिवस त्रास होतो जास्त, पाणी मारत आहे, खूप त्रास होतो उन्हाळ्याचा हो. हे दिसत आहे टाकी आणि टाकीमध्ये पाणी आहे मस्तपैकी, एकदम सुंदर पाणी आहे मित्रांनो आणि छान वाटतं उन्हाळ्या दिवसात. हो.
ओके, चला. फायनली मित्रांनो, मी बसलेलो आहे जेवायला आणि जेवणामध्ये आज काय आहे? चपाती आहे, हरभऱ्याची भाजी आहे आणि शेव आहे. चपाती, हरभऱ्याची भाजी, शेव आणि इकडं एक्स्ट्रा चपाती. ओके मित्रांनो, तर मी दुपारचा टाईम झालेला आहे आणि खूप भूक लागलेली आहे. मी जेवण करत आहे आणि तुम्ही पण जेवा. चला तर मग जेवूया. हं? मित्रांनो, आपण आलेलो आहे आता पंच रस्त्याला आणि तुम्हाला दिसत आहे मोकळा रस्ता आहे. आणि इकडं पण पहा तुम्ही मित्रांनो, मोकळा, दूर दूर तक परिंदा भी पर नहीं मार सकता है मित्रांनो. और इधर ही अभी बहुत धूप है ऊपर, सूरज भगवान और सूर्यदेव बहुत तकलीफ कर रहा है. अभी बहुत धूप लग रही है मित्रांनो. तर आता चाललेलो आहे आपण गावाकडे आणि मित्राच्या घरी. चला तर जाऊया मग. आणि आपल्यासोबत आहे मित्रांनो आपली होंडा शाईन. तर चला मग.
त्याच्या आईला असं.
कितीला बसली साखळी? कुत्रे साखळी आहे का?
हा.
ओ, बेल्ट वगैरे खास आहे मित्रांनो. ही आहे कुत्रे साखळी आणि ही दिसत आहे तुम्हाला आणि राहिलेली ही अर्धी पण. कितीला बसली काय?
किती आणली?
सांग ना बाबा, कितीला बसली? 100, 200, 300?
200 रुपये.
200 रुपये बसली. आणि ठीक आहे मित्रांनो, साखळी 200 रुपयाला बसली आहे. मस्त साखळी आहे. मित्रांनो, थांबलेला आहे पंच रस्त्याला आणि हे आहे आमच्या फ्रेंडचं घर. फ्रेंड तिथं झाडाच्या आड फोनवर बोलत आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि थांबलेलो आहे इथं. I am waiting for here, I am waiting for here and okay. चला मित्रांनो, मी चाललेलो आहे शेतामध्ये आणि रानामध्ये आणि इथं पाणी चेक करायला आलेलं आहे, चेंबर चालू आहे की नाही. तर तुम्हाला दिसत आहे चेंबर चालू आहे मित्रांनो. तर हा आहे चेंबर. मित्रांनो, खूप मस्त आहे बघा चेंबर. आणि उन्हाळ्याचे दिवस कसं वाटतंय पाण्यात, छान वाटतंय ना मित्रांनो? वाव, तर खूप मजा येते मित्रांनो. चेहरा धुतो अजून एकदा. खूप त्रास होतोय हो. ओके, हा, चला मित्रांनो, जाऊया. खूप त्रास होतोय. I hope मित्रांनो, आजचा व्हिडिओ खतरनाक आज झालेला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि व्हिडिओला, Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर जाऊया, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. चला.